नमस्कार मित्रांनो, आता सर्वांना आतुरता लागली आहे ती म्हणजे उद्या होणाऱ्या घाटमाता केसरी 2024 मैदानाची. कारण की येथे प्रथम क्रमांकाला 1,57,000 बक्षीस असल्यामुळे या ओपनच्या मैदानात सर्व रथी महारथी टॉपचे नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत टोटल 5 जणांचे पैरे सांगणार आहे. घरणिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे, ओगलीवाडी तेजाचा पैरा कोणासोबत आहे, बावधनचा लक्षाचा पैरा कोणासोबत आहे, अर्जुनचा पैरा कोणासोबत आहे, तसेच वडकीचा कॉकटेलचा पैरा कोणासोबत आहे, असे मी टोटल 5 जणांचे या व्हिडिओमार्फत पैरे सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, कालच्या व्हिडिओत मी तिघांचे पैरे सांगितले होते. पहिला म्हणजे बकासूरचा. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे घोटचा सर्जा. बकासूर घोटचा सर्जा उद्यासाठी सज्ज झालेला आहेत. तसेच दुसरा पैरा सांगितला होता सर्जाचा. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे बुंगासोबत. बुंगा आणि सर्जा उद्याच्या मैदानात सज्ज झालेले आहेत. तसेच मित्रांनो, मी अजून एक तिसरा पैरा सांगितला होता, तो म्हणजे लखनचा. तर मित्रांनो, लखनचा पैरा असणार आहे बब्यासोबत. लखन आणि बब्या उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. आणि मित्रांनो, या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी टोटल 5 जणांचे पैरे सांगणार आहे, जाणून घेऊया. तर पहिला पैरा घरणिकीचा राजाचा. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा उद्या 18 तारखेला 100% पळणार आहे. त्यानंतर 2 महिने आरामावर जाणार आहे. तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पैरा असणार आहे अर्जुनसोबत. अर्जुन आणि घरणिकीचा राजा ही उद्या जोडी 100% पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बावधनचा लक्षा. तर बावधनचा लक्षाचा पैरा असणार आहे मित्रांनो ओगलेवाडीचा तेजासोबत. ओगलेवाडीचा तेजा आणि बावधनचा लक्षा ही जोडी उद्याच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वडकीचा कॉकटेल, वडकीचा कॉकटेलचा पैरा असणार आहे तिथलाच लोकल नंदी खानापूरमधील असणार आहे. खानापूरचा नंदी आणि वडकीचा कॉकटेल ही जोडी उद्या 100% पलताना दिसणार आहे. खानापूरचा नंदी मला हिंट मिळाली आहे, कॉकटेलसोबत पैरा आहे, एवढं तर 100% आणि खात्रीशीर आहे. अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला टॉप 10 नंदींचे ह्या व्हिडिओमार्फत पैरे सांगितलेले आहेत. पहिला पैरा म्हणजे बकासूर घोटचा सर्जा आणि निंबाळकर सरांचा सर्जा आणि बुंगा, तिसरा बब्या लखन, चौथा घरणिकीचा राजा अर्जुन, पाचवा ओगलीवाडी तेजा बावधन लक्षा आणि सहावा वडकीचा कॉकटेल आणि खानापूरचा बैल. अशा म्हणजे 6 जोड्या म्हणजे टोटल 12 नंदींचे मी आतापर्यंत तुम्हाला पैरे सांगितलेले आहेत. मित्रांनो, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मी व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.